विदुर आणि श्रीकृष्ण यांचा संवाद. Kurukshetra युद्धाची छाया अद्याप पृथ्वीवर पसरली नव्हती. दुर्योधनाचा हट्ट दिवसेंदिवस वाढत होता. शांती राखण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः दूत म्हणून हस्तिनापूरमध्ये आले. राजवाड्यामध्ये त्यांचे स्वागत झाले, पण वातावरणात तणाव होता. धृतराष्ट्र अंध होता, पण महत्वाकांक्षेचा अंधार त्याच्या मनालाही झाकून टाकत होता. गांधारीची मूकवेदना भिंतीतूनही जाणवत होती. दुर्योधन अभिमानानं फुगला होता. सभेत उभे असलेले शूरवीर द्रोण, कर्ण, कृपाचार्य हेही या वादळामध्ये आपापल्या मनातील गुंता घेऊन उभे होते. या गोंधळात एकमेव शांत, संयमी पण निस्पृह व्यक्ती होती विदुर. धृतराष्ट्राचा सखा, पण त्याहून जास्त धर्माचा रक्षक. त्या रात्री श्रीकृष्ण विदुरांच्या निवासस्थानी गेले. राजवाड्यातील सुखसोयी बाजूला ठेवून ते विदुरांच्या साध्या, स्वच्छ, धर्ममय गृहात पोहोचले. विदुरांनी त्यांचे मनापासून स्वागत केले. थोडं अन्न घेतलं गेलं. मग शांततेत बसलेले श्रीकृष्ण आणि विदुर यांच्यामध्ये सुरू झाला एक संवाद. संवाद केवळ त्या काळासाठी नव्हे, तर युगानुयुगे मानवजातीसाठी मार्गदर्शक ठरणारा. विदुर म्हणाले, माधव, आजचं जग मला फार गुंतागुंतीचं वाटतंय. राजा धृतराष्ट्र पुत्रमोहात आंधळा झाला आहे. दुर्योधन अहंकारात जळतो आहे. bhishma धर्म जाणूनही गप्प बसत आहे आणि द्रौपदीच्या अपमानाने धर्माचं मस्तक कलंकित झालं आहे. मला एक सांगा, न्याय नेमका काय आहे? कुठे आहे तो? कोण ठरवतो की न्याय काय आणि अन्याय काय? श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, विदुरा, न्याय म्हणजे फक्त नियमांचा आधार नाही. न्याय म्हणजे सत्याचा आधार. जे सत्याच्या विरोधात जातं ते अन्याय. धर्मराजाचं खरं मूळ हेच आहे की प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळावं. परंतु जेव्हा सत्ता, लोभ, अभिमान यांचा अतिरेक होतो तेव्हा न्याय दबला जातो. धृतराष्ट्राच्या पुत्रमोहाने न्याय हरवला आहे. दुर्योधनाचा अभिमान न्याय गिळतो आहे. न्याय फक्त शस्त्राने नाही, तर आत्म्याच्या निर्मळतेने जपावा लागतो. विदुर विचारमग्न झाले. त्यांना स्वतःच्या आयुष्याचा अनुभव आठवला. कितीदा त्यांनी धृतराष्ट्राला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकला नाही. विदुरने विचारले, माधव, सत्य आणि असत्य यात लोक कायम गोंधळतात. प्रत्येकाला आपलं मतच सत्य वाटतं. मग खऱ्या अर्थाने सत्य म्हणजे काय? श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, सत्य हे एकमेव आहे, ते अपरिवर्तनीय आहे. सत्य तेच जे अनंत काळ टिकेल, जे आत्म्याशी सुसंगत आहे. जे आपल्या अहंकाराला पोचतं ते खोटं असतं. जे समाजाला उन्नत करतं तेच खरं असतं. सत्याला आधार द्यायचा असेल तर त्याग हवा, असत्याला पाठीशी घालायचं असेल तर लोभ हवा. म्हणूनच असत्य अल्पायुषी आणि सत्य शाश्वत. विदुराच्या मनात द्रौपदीच्या अपमानाचा प्रसंग झळकला. सभेत सर्व उभे होते, पण सत्याचा आवाज कुणीही उठवला नाही. त्यांनी दीर्घ श्वास घेतला. विदुर म्हणाले, माधव, या घरात मी नेहमी धर्माचा सल्ला दिला, पण कोणीच तो ऐकला नाही. मला भीती वाटते की या अहंकाराचा शेवट भयंकर होईल. सांगा, या युद्धाचं भविष्य काय? भगवान श्रीकृष्ण गंभीर झाले. म्हणाले, विदुरा, मी इथे शांतीसाठी आलोय, पण दुर्योधन शांती मान्य करणार नाही. युद्ध टळणार नाही. हे युद्ध केवळ दोन कुटुंबांमधलं नाही, तर हे आहे अधर्म आणि धर्म यांचं युद्ध. भविष्य रक्ताने रंगेल, असंख्य वीर मातीला मिळतील, पण त्यातून एक नवयुग जन्म घेईल. पांडव हे या युद्धाचं साधन आहेत, पण धर्माची स्थापना हीच खरी नियती आहे. विदुर शांतपणे ऐकत होते. त्यांना माहीत होतं श्रीकृष्णांचा शब्द म्हणजे नियतीचा आदेश. विदुर म्हणाले, राजसत्ता ही मोठी मोहक आहे माधव, पण तीच लोकांचा नाशही करते. yudhisthir धर्मप्रिय आहे, पण मला भीती वाटते की सत्तेत गेल्यावर तोही बदलणार नाही ना? श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, सत्ता ही शस्त्रासारखी असते. ज्याच्या हातात ती योग्य वापरली जाते तो राजा, आणि ज्याच्या हातात चुकीच्या मार्गाने जाते तो अत्याचारी. yudhisthir धर्मप्रिय आहे, कारण त्याच्या अंतःकरणात लोभ नाही. खरा राजा तोच जो स्वतःसाठी नव्हे तर लोकांसाठी जगतो. ज्याला सत्ता ही जबाबदारी वाटते, त्याच्या हातून न्याय फुलतो. विदुर शांत म्हणा म्हणाले, माधव, मी अनेकदा विचार केला आहे, मनुष्याचा खरा धर्म कोणता? फक्त राज्य करणे, शस्त्र उचलणे की आणखी काही वेगळं? श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, मानवाचा धर्म म्हणजे सत्य जाणणं, दया ठेवणं आणि कर्तव्य पार पाडणं. प्रत्येकाला आपली भूमिका दिलेली आहे. योद्धाचा धर्म युद्ध आहे, गुरुचा धर्म ज्ञान देणे आहे, स्त्रीचा धर्म कुटुंबाला जोडणे आहे, सेवकाचा धर्म निष्ठा आहे. पण या सर्वांच्या मुळाशी आहे दया आणि सत्य. जर ते नसेल तर कोणताही धर्म टिकत नाही. विदुर म्हणाले, माझं जीवन एक मोठं प्रश्नचिन्ह आहे माधव.
मी पांडवांच्या बाजूने आहे, पण राजनिष्ठेमुळे धृतराष्ट्राच्या घरात राहतो. हे द्वंद्व मला पोखरतं. मी योग्य केलं का? श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, तू या घराचा खरा दीप आहेस. अंधारात एक दिवा जसा मार्ग दाखवतो तसाच तुझा धर्म आहे. तू जर इथे नसतास तर कदाचित हे घर कधीच अधर्मात बुडालं असतं. तुझी भूमिका कठीण आहे, पण तीच तुझी महानता आहे. विदुरांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. श्रीकृष्णांच्या शब्दांनी त्यांना आत्मिक समाधान मिळाले. श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, काळ हा कोणासाठीही थांबत नाही, तो सर्वांना घेऊन जातो. आजचे कुरुवंशीय, उद्याचे शौर्य हे सारेही काळाच्या प्रवाहात विरतील, पण एक गोष्ट कायम राहील, धर्म. ज्याने धर्मासाठी आयुष्य दिलं त्याचं नाव युगानुयुगे जपलं जाईल. विदुर म्हणाले, मग हे युद्ध का व्हावं? जर सगळं काळाने गिळून टाकायचं असेल तर इतका विनाश कशासाठी? भगवान श्री कृष्ण म्हणाले, विनाशाशिवाय नवनिर्मिती होत नाही विदुरा. झाड मरतं तेव्हा बी पेरलं जातं आणि नवीन अंकुर उगवतो. हे युद्ध म्हणजे विनाश, पण त्यातून धर्माचं नवं झाड उगवेल. रात्र गडद झाली होती. आकाशात तारे चमकत होते. श्रीकृष्ण आणि विदुर यांचा संवाद अजूनही सुरू होता. विदुर म्हणाले, माधव, मी एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. या युद्धानंतर भविष्य कसं असेल? श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, हे युद्ध लाखो लोकांचं रक्त पिणारं आहे, पण या रक्तातून एक संदेश उगवेल की अधर्म कितीही बलवान असला तरी तो शेवटी हरतो. yudhisthir धर्माने राज्य करेल, पण त्यालाही अपराधी पण वाटेल. म्हणूनच त्याला तुझ्यासारख्या सल्लागारांची गरज असेल. भविष्य तेजस्वी आहे, पण त्यासाठी काळ्या रात्रीतून जावं लागेल. तेव्हा विदुर म्हणाले, पण माधव, जर पांडवांनीही जिंकूनही हजारो मरणं घडवली तर ते कसं योग्य ठरेल? श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, कधी कधी पाप थांबवण्यासाठी तलवार उचलावी लागते, अन्यथा पाप पसरत जातं. पांडवांचे बाणही धर्मासाठी आहेत. त्यांच्या शौर्याचं उद्दिष्ट वैयक्तिक नाही तर समाज कल्याण आहे. रात्र सरत आली होती. पक्ष्यांची किलबिल ऐकू येऊ लागली. श्रीकृष्ण उठले. विदुर वाकून म्हणाले, माधव, आज तुमच्या शब्दांनी माझं अंतर्मन हलकं झालं आहे. मला आता कळलं, न्याय म्हणजे सत्यासाठी लढणं, सत्य म्हणजे आत्म्याशी प्रामाणिक राहणं.
आणि भविष्य म्हणजे धर्माचं बी पेरणं. श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, विदुरा, तुझ्या प्रश्नांनी मला आनंद दिला. तू या घराचा विवेक आहेस. तुझं स्थान इतिहासात वेगळं असेल हे नेहमी लक्षात ठेव. सत्य कधीच हरत नाही. ते निघून गेले. विदुर एकटेच बसले होते, पण त्यांच्या मनात आता गोंधळ नव्हता. त्यांना जाणवलं, या अंधारातून जरी युद्ध उभं राहिलं तरी शेवटी धर्माचा प्रकाशदीपच जगाला उजळून टाकेल. हा संवाद केवळ दोन व्यक्तींचा नव्हता, तो होता न्याय, सत्य आणि भविष्य यांचा शाश्वत संवाद. विदुराचा प्रश्न म्हणजे प्रत्येक माणसाचा प्रश्न आणि श्रीकृष्णांचं उत्तर म्हणजे प्रत्येक युगाचं मार्गदर्शन. महाभारताचा गाभा हाच आहे. अन्याय कितीही बळकट असला तरीही तो टिकत नाही. सत्य कितीही दाबलं तरी ते उगवतंच. आणि धर्म म्हणजे केवळ युद्ध नव्हे, तर समाजाच्या कल्याणासाठी जगणं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.